सर नमस्कार.
नमस्कार.
ज्या दिवसापासून आपलं तिकीट जाहीर झालंय त्या दिवसापासून तुम्ही इचलकरंजीचा दौरा करताय आणि जास्तीत जास्त तुम्ही इचलकरंजीत दिसताय.
बरं बरं.
ग्रामीण भागामध्ये तुम्हाला पूर्णपणे पाठिंबा आहे असं तुम्हाला तुम्हाला वाटतंय?
या ठिकाणी मी असं स्पष्ट म्हणतो, फक्त इचलकरंजी नाही, ज्या दिवशी माझे तिकीट जाहीर झालं त्या दिवसापासून ते आता ह्या इतक्या दिवसामध्ये मी सगळ्या सहाच्या सहा विधानसभा क्षेत्रामध्ये गेले. स्वतः माझा जुना विधानसभेचा मतदारसंघ, तिथून मी सुरुवात केली. माझा शिराळा दौरा झालेला आहे, माझा वाळवा झालेला आहे, शिरोळ झालेला आहे, हातकणंगले झालेलं आहे आणि इचलकरंजी झालेलं आहे. हे शहर मोठं आहे, हे सगळं एका ठिकाणी आहे. जवळपास या ठिकाणी एका शहरामध्ये सव्वा दोन लाख मतदार आहेत आणि आसपासची जी गावं आहेत तिथं थोडं या ठिकाणी काहीतरी चार पाच ग्रामपंचायती आहेत, तिथे मोठं मतदान आहे. आणि एकत्र ही वस्त्रनगरी आहे आणि या ठिकाणी जरासं विखुरलेली ही वस्ती आहे, त्यामुळे इथं थोडासा जास्त वेळ देतोय जरूर आहे, पण असं नाही की बाकीच्या कुठल्या मतदारसंघात माझा कमी संपर्क आहे. आता शिरोळ, हातकणंगले या ठिकाणी सगळ्या ठिकाणी मी फिरतोय आणि असं म्हणण्याचं कारण नाही की या ठिकाणी मला इकडे वेळ दिला इकडे वेळ दिला नाही. आता ग्रामीण भाग म्हणत असाल तर ग्रामीण भागातले प्रश्न जे असतात, शेतकऱ्यांचे प्रश्न असतात. मी एक शेतकऱ्यांचा मुलगा आहे, स्वतः माझा प्रमुख व्यवसाय शेती आहे, हे सगळ्या लोकांना माहिती आहे. आणि त्या माध्यमातून ग्रामीण भागामध्ये या ठिकाणी तिथले प्रश्न काय असतात हे मला चांगलं माहिती आहे. दहा वर्ष मी आमदार म्हणून त्या ठिकाणी काम केले, त्या ग्रामीण भागातल्या प्रश्नाशी माझा माझा संपर्क चांगला आहे. आणि त्याच्याबरोबर आज शहरी भागाकडे या ठिकाणी थोडंसं बघत असताना त्यांचे प्रश्न मी जाणून घेतलेले आहेत. त्यामुळं ग्रामीण शहरी असं म्हणण्यापेक्षा सरसकट ठिकाणी सगळ्या मतदारसंघाचा मी आढावा घेतलेला आहे आणि चांगल्या प्रकारे आमची प्रचार यंत्रणा राबत आहे.
इचलकरंजीत आल्यानंतर इचलकरंजीचे जे प्रश्न तुम्ही आता आठवडाभरापासून जाणव जाणून घेताय, काय उणीव वाटली तुम्हाला?
सगळ्यात मोठा प्रश्न इथं पिण्याच्या पाण्याच्या स्कीमचा रखडलेला तो विषय आहे. दुसरी या ठिकाणी आपलं वस्त्रोद्योग आज अडचणीत आहे. केंद्राकडनं राज्याकडनं ह्याला जी मदत मिळायला पाहिजे ती मिळत नाही, किंवा ज्या पहिल्या सबसिडी सुरू होत्या, उदाहरण आपली टफची योजना होती, त्या योजना बंद केलेल्या आहेत. त्यामुळे नवीन एखादा उद्योग टाकायचा म्हटला तर त्याला हे परवडत नाही. त्याच्याशिवाय आणि खाली व्यापाऱ्यांच्या अडचणी वेगळ्याच आहेत. तो एम एस एम ईच्या माध्यमातून जे जो कायदा करण्यात आलेला आहे त्यात छोटा उद्योजक, मोठा उद्योजक अशा प्रकारचं शासनाने यामध्ये फूट पाडायचा प्रयत्न केलेला आहे. आणि ह्या सगळ्याचा उतारा म्हणून या ठिकाणी वस्त्रोद्योग आणि त्याच्यावर असणारा आपला इथला सगळा आपला घटक आज त्याच्यामुळे अडचण झालेला आहे. त्यामुळे खऱ्या अर्थानं ह्या उद्योगाला संजीवन देणं गरजेचं आहे. ह्या कायद्यामध्ये आमूलाग्र बदल केले पाहिजेत. कामगारांच्या कायद्यामध्ये बोलायचं म्हटलं या ठिकाणी आज चव्वेचाळीस कामगारांच्या कायदे होते, आज या सरकारनं चव्वेचाळीसमधले चाळीस कायदे हे रद्द केलेले आहेत आणि केवळ चार कायदे ठेवले आहेत. त्यामुळं कामगार या ठिकाणी समाधानी नाही. त्यामुळे खऱ्या अर्थानं आज या याच्यामध्ये आज इन्फ्रास्ट्रक्चर असेल, लाईटच्या सवलतीचा उद्योग यंत्रमागाचा विषय असेल, तो जी सवलत जाहीर केली त्या सरकारनं, त्या सवलतीच्या माध्यमातून ते जी आरच्या जाचकटी बघितल्या तर एकाही या ठिकाणी उद्योजकाला याचा लाभ मिळाला नाही. थोडक्यात पाण्याचा प्रश्न या ठिकाणी मी मुद्दाम रखडत ठेवलेला आहे.
हा सोडून या ठिकाणी एकदा आपण ह्या विभागातला प्रतिनिधी झालोय म्हटल्यानंतर आपलं कर्तव्य असतं, किमान एका मोठ्या शहरा ठिकाणी पाण्याचा प्रश्न असेल तर त्यामध्ये आमच्या काही प्रतिनिधींनी ही बघायची भूमिका घेतली तर जनतेला पाणी कदापि मिळणार नाही. इथं आमच्या काही प्रतिनिधी त्याला ठोस भूमिका घेतली तर हा प्रश्न शंभर टक्के सुटणार होतो आणि त्याला माझं प्राधान्य राहील.
शेवटचा प्रश्न. सर, अ, ग्रामीण आता पाण्याच्या प्रश्नावरून ग्रामीण आणि शहरी वाद हा चिघळा लागला आहे, तर या वादासाठी तुम्ही ग्रामीण जे आता तुमचे उद्याचे मतदार आहेत किंवा आजचे नागरिक आहेत त्या मतदारांना तुम्ही काय सांगाल संदेश?
या बाबतीमध्ये कोणावरही अन्याय होणार नाही. अशा प्रकारे बघितलं आज या ठिकाणी आज हायवे सुद्धा जो आपला कोल्हापूर रत्नागिरी हायवे सुरू आहे या ठिकाणी प्रथमतः त्या हायवेला सुद्धा शेतकऱ्यांनी विरोध केला होता. नंतरच्या काळात त्या बैठका झाल्या, त्यांना भरपाई मिळाली, त्यांचं नुकसान होणार नाही हे समजल्याच्या नंतर या ठिकाणी आज तो हायवे सुरू आहे. जरूर या ठिकाणी ज्या लोकांना ह्याचा विरोध करायचा आहे त्यांच्यासोबत सुद्धा संवाद साधला जाईल. या ठिकाणी कोण कुठल्या पक्षाचा, कोण कुठल्या मतदारसंघातला याचाही विचार केला जाणार नाही. तर एवढी मोठी वस्त्रनगरी याच्या जीवावर या ठिकाणी दोन तीन जिल्हे या ठिकाणी त्याच्यावर तिची अर्थव्यवस्था अवलंबून आहे. अशा अवस्थेमध्ये लोकांच्या ज्या शंका आहेत त्या शंकाचं शंभर टक्के निरसन करण्यात येईल, त्यांच्यावर सुद्धा अन्याय होणार नाही. तर कुठल्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणी एक सुवर्ण मध्य काढून या शहराला पाणी देण्याची व्यवस्था करण्यात येईल.
तर शहराला पाणी देण्यासाठी मी कटिबद्ध असल्याचे सरूडकर यांनी सांगितले.
चला चला चला.